आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा बागलाण तालुका शेतकरी संघटनेने स्मार्ट प्रीपेड वीज मीटर नको या मागणीसाठी तहसील कार्यालयावरती धडक मोर्चा शेतकरी संघटनेचे शैलेंद्र कापडणीस यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. 11,000 रुपयांच्या वर स्मार्ट प्रीपेड मीटरची किंमत आहे. प्रीपेड मीटर लावल्यानंतर किती रुपयांचे रिचार्ज केल्यावरती किती युनिट वीज मिळेल हे सुद्धा कुठेही स्पष्ट करण्यात आले नाही. तसेच या संदर्भात जनजागृतीही केली नाही. जबाबदारी वीज कंपनीची. मीटर लावण्याला विरोध असतानाही वीज वितरण कंपनीने जबरदस्तीने मीटर लावल्यास उद्भवणाऱ्या असंतोषाला आम्ही शेतकरी संघटना कारणीभूत राहणार नाही. याची सर्वस्वी जबाबदारी वीज वितरण कंपनीची राहील, अशी संतप्त शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. स्मार्ट विद्युत मीटरची सिंगल फेजसाठी 2610 रुपये किंमत आहे, तर थ्री फेज मीटरची किंमत 4050 रुपये इतकी आहे. मात्र प्रीपेड विद्युत मीटरसाठी प्रत्यक्ष किंमत दुप्पट म्हणजे 11,997 आहे. पारदर्शकतेचा अभाव व आर्थिक भार ग्राहकांवरती लादण्यात येणार आहे. मीटर खरेदीसाठीची टेंडर प्रक्रिया ही पारदर्शक राहिलेली नाही. बागलाणचे तहसीलदार यांना शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. या प्रसंगी बागलाणचे तहसीलदार कैलास सावडे, महावितरणचे अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे शैलेंद्र आबा कापडणीस, केशव सूर्यवंशी, डॉक्टर विलास बच्चाव, प्रेमसिंग राणा मगर, प्रवीण जाधव, सुनील बिरारी, भिकाआंबा सूर्यवंशी, समाधान जाधव, राजीव सावंत, विनय मोरकर, शांताराम मोरे, अंताजी कोर यांच्यासह शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.